दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील कवठे एकंद येथील मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने त्यांच्या डोक्यास मार लागला. त्यांना उपचाराकामी ग्रामीण रुग्णालय तासगाव येथे दाखल केलं असता त्या उपचारादरम्यान मयत झाले. ग्रामीण रुग्णालय तासगाव यांनी सदरबाबत तासगाव पोलीस ठाण्यास कळवल्याने त्या अनुषंगाने त्रेपन्न दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे मयत दाखल करण्यात आला होता. प्रस्तुत मयताच्या अनुषंगाने मयताच्या मरणाबाबत साशंकता असल्याने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर मयताच्या मरणाच्या अनुषंगाने तपास करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून मयताचे मरणाच्या अनुषंगाने तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हवालदार सागर टिंगरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. कवठे एकंद येथील मयत मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने डोक्यास मार लागून मयत झाले नसून त्यांचा पुतण्या सुभाष तांबोळी याने त्यांच्या डोक्यात काहीतरी मारून त्यांचा खून केला असून अपघाताचा बनाव केला होता. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयित इसम सुभान उस्मान गनी तांबोळी वय वर्ष तेवीस, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव याची गोपनीय माहिती काढून त्याच्या हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे दाखल मयताच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने त्याचा काका मिरासो बाबासो तांबोळी त्यास व त्याच्या आई वडिलांना नेहमी शिवीगाळ करीत असत व दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या वडिलांना शिवीगाळ करीत असताना त्याचा राग आल्याने हाताने मारहाण करून खाली पाडून रागाच्या भरात जवळच असलेली चिनी मातीची बरणी त्यांच्या डोक्यात घालून त्यांचा खून केला होता. त्यावेळी घाबरलेल्या अवस्थेत असल्याने त्यांनी काका मिरासो तांबोळी हे जिन्यावरून बरणी घेऊन येत असताना पाय घसरल्याने जिन्यावरून पडून डोक्यास मार लागला असल्याचा बनाव तयार केल्याबाबत कबुली दिली. सदर आरोपी यास पुढील तपासाकामी तासगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला. पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत.